तुमचा भाऊ बसलाय मस्त की अभ्यास करत भूगोलाचा पहिल्या धड्याचा, म्हणजे पहिला ना दुसरा धडा या दुसरा, म्हणजे कारण की पहिला धडा आम्हाला क्षेत्रभेट नावाचा, त्यावरती काही येणार नाही, त्यामुळे आम्ही सोडवतो दुसरा धडा. हे सगळे प्रश्न उत्तर सगळे MCQ टाईपच आहेत, फक्त हाच एक प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे द्या, जो पाठ करायचा आहे. तीनच आहेत प्रश्न, ते पण सोपे सोपे 400 ओळींचे आहेत. बाकी या सोपे सोपे तर झाले. आता दुसरा धडा करायचा आहे पटकन. आणि बहुतेक तर या नकाशांवरती पण आम्हाला प्रश्न येऊ शकतात, या नकाशांवरती भारत आणि ब्राझील. आणि आम्हाला दहावीच्या पुस्तकात आहे ना, म्हणजे फक्त दोनच देशांबद्दल माहिती आहे, दोनच देशांबद्दल आम्हाला भूगोल शिकायचा आहे, तो म्हणजे भारत आणि ब्राझील. या दोन देशांशिवाय दुसरा काहीच नाही आहे आम्हाला भूगोल. जे पण या दोघांवरच, या दोघां देशांवरती. थांबा एक मिनटं, बघू देत किती धडे आहेत, बघू देत ना, म्हणजे या दोन देशांवरती किती धडे बनू शकतात. एकूण 9 धडे आहेत बघा, म्हणजे भारत आणि ब्राझीलवरती 9 धडे आहेत, 9 धडे आहेत. आणि ते पुस्तक बघा किती पाणी, म्हणजे मॅक्स टू मॅक्स पृष्ठ क्रमांक 61, म्हणजे 60 पानं. चला आपण 62 पकडू, 60 पकडू, बस 60 पानांच्या पुस्तकात काय तर ब्राझील आणि भारत, बस एवढंच शिकायचं आहे. आता काय मस्त शाळेतून आलो आहे, खाल्लं वगैरे झालं आहे मस्त, आता अभ्यास करतोय. आता परत 6:30 बघा, तर लगेच 6:30 वाजतील, वाजले पण बघा 6:30. मग आता काय, आता जायचं क्लासला. तसं एक धडा तर झाला आहे माझा पूर्ण क्लिअर, आता आल्यावर एक धडा करायचा आहे फक्त बस, मग अभ्यास डन पूर्णपणे. आणि दोनच धडे येणार आहेत, इतिहासाचे पण 2 धडे, भूगोलाचे 2 धडे, विज्ञानाचे 3 धडे. आता 3च पेपर राहिलेत, भूगोल, इतिहास, सायन्स. मित्रांनो मी निघालो क्लाससाठी. बाहेरचं तुम्ही एकदा वातावरण बघा, फुल ढग वगैरे, सगळे रस्ते वगैरे सगळे भिजले. आणि या बिल्डिंगच्या जागेवरती आधी आमचा स्विमिंग पूल होता. चालू आहे काम ना, तर वरती पाणी मारताय ना, तर बघा सगळं पाणी असं पडतं. बाहेर पाऊस नसतो तरीसुद्धा आम्हाला वाटतं की बाबा पाऊस पडतोय. आणि सगळा एरिया भिजला इथला बघा. इथं मुलं येतात आता पडत असतात, नुसतं येतात आता पडतात मुलं. वाजलेत रात्रीचे 9:10 झालेत. क्लासमधून आलोय मी, माझा मगाशी एक धडा झाला होता अभ्यासाचा, आता दुसरा धडा करायला बसतोय. लई थकलोय आज, म्हणजे खूप म्हणजे खूप थकलो आज. माझी स्ट्रेचिंग पण वाढली, बॅक बेंडिंग पण म्हणजे वाढली, पाय रिलॅक्स झाले, पाय असे मोकळे झाले बॅक बेंडिंग करून, पायाचे ताण निघून गेला, तर बरं वाटतं जरा हलकं हलकं, पण थकायला झालं आहे. त्यामुळे मी आता काही जेवलो नाही, मी ते औषध पिलं पित्तावरचं. आता बसतोय मी अभ्यासाला, अभ्यास करून मी सरळ झोपून घेणार आहे. तुम्हाला मी आता झोपायच्या टायमिंगच भेटेन डायरेक्ट.